बाबा, मी तर तांबडीची
तर आज मी मेहंदी लावते
तुम्हाला तांबड्याचं नाही बाई, महिनाभर नसतं निघलं.
एक महिना पुढे जास्त दिवस झाले.
एक तर गळ्याला दिसत नाही कुणी तर याला.
तर हे पहा, आज मी केसांना मेहंदी लावलेली आहे. तर खूप सारा राडा पडलेला आहे, त्यामुळं आता मी घर झाडून घेत आहे स्वच्छ. मला तर आवडत नाही कुणी घर झाडलेलं, त्यामुळं मलाच घ्यावं लागतं. मला काय आत्ता आंघोळ करणार नाही मी, त्यामुळं चुलीला जाळा लावतच नाही. माझ्या पहिल्या आंघोळ पण सगळ्यांची आणि नंतर शेवटलाच करणार आहे मी. आज काय करणार.
त्या जीवन सदाशिव आहे का नाही? तुम्हाला उरकायला काय होतं पटपट एखाद दिवशी?
एखाद दिवशी
पण कापूस एखाद दिवशीच आहे ना हो.
जाऊ द्या, बसा काकी थोडा वेळ.
नको आता, जाऊन दे आता. ह्या बाया काय येत नाहीत, काय नाहीत लवकर.
काय करते मम्मी तू?
मी मामाच्या गावाला जायचंय मला.
मामाच्या गावाला कधी?
जायचंय ना उद्या.
मग डाळीचं काय करणार आहे?
तयारी करते ना.
लाडू देते काय मामाला मग? तर या नवीन मॅडम आलेले आहेत आमच्याकडं जुन्यानेच, तर काहीतरी घेऊन आलेले आहेत.
करण्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
Thank you, thank you. हे पहा.
नहीं बोल रही मैं, होटल चालू है कि तुम्हारा देर हो गई.
पिढी असत.
जाओ ना फिर नको टाइम पास करो. हाँ?
त्याच्यानंतर मग हे तुलसी ड्रॉप.
लगाती फिर शाम को फोन हॉल का करती ना फिर डन.
तो रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, सर्दी, खोकला वगैरे नाही का हा, मग हे त्याच्यासाठी बेस्ट आहे.
चार बोलती ना उसको.
साधं तू हे कोमट पाण्यामध्ये 2 थेंब टाकून जरी पिली ना, तुझी इम्युनिटी पॉवर कशी होती ते तुला लगेच लक्षात येईल.
आम्ही रामगिरी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. तर आम्ही गावात जेवायला चाललेलो आहोत. आज महाराज आले तर आम्हाला डक्कू भाकरी जेवण करायला आहे, त्यामुळे आम्ही सगळा परिवार चाललो जेवायला. तर आम्ही आज गावामध्ये जेवायला चाललो. आमच्या इथं दिंडी आलेली आहे रामगिरी महाराजांची.